IVF हा इंजेक्शन शिवाय तर करू शकत नाही, because after all हॉर्मोनच स्त्रीबीज बनवतात. पण पहिल्याच्या काळामध्ये इंजेक्शन्स होते ते ऑइल बेसमध्ये असायचे आणि त्यामुळे थोडे पेनफुल, थोडेपेक्षा जास्त पेनफुल असायचे. पण आता हे सगळे जे इंजेक्शन्स आहे ते सायंटिफिक मेथडनी बऱ्यापैकी एक्वेस फॉर्म म्हणजे पाणीच्या द्रव्यासारखे असतात. त्यामुळे जेव्हा ह्या इंजेक्शनना इंट्रामस्क्युलर दिलं जातं किंवा सबक्युटिक्युलर दिलं जातं, तर अशा पेशंट्समध्ये दुखण्याचं प्रमाण थोडं कमी असतं. आता काय काय इंजेक्शन्स असतात जे इंट्रामस्क्युलर म्हणजे मांसमध्ये दिलं जातं, काय काय इंजेक्शन्स असतात जे सबक्युटिक्युलर दिले जातात. सबक्युटिक्युलर म्हणजे स्किनच्या खालची जे थर असते, ज्याला आपण फॅट असते, त्याच्यामध्ये दिली जातं. जसं की इन्सुलिन पण सबक्युटिक्युलर दिले जातात. तर काय काय इंजेक्शन फक्त छोट्या मात्रामध्ये असतात आणि सबक्युटिक्युलर दिले जातात. आता जसं जसं सायन्स पुढे गेलेलं आहे तसं तसं इंजेक्शनला पण मेडिकल फील्डनी थोडंसं मॉडिफाय केलंय. त्यामुळे जर कुणाला 300, 375 युनिटचं इंजेक्शन द्यायचं असेल तरी त्याचा व्हॉल्यूम फक्त 0.5 ml असतं. तर अशा पेशंट्समध्ये इंजेक्शनचं अमाऊंट पण कमी असतं, त्यामुळे दुखण्याचा भाग पण कमी असतं. पण हा इंजेक्शन घेतल्यानंतर काय काय पेशंट्समध्ये दुखू शकतं, पण असे जेव्हा पेशंट्सना दुखतं तेव्हा आपण आईस पॅक देऊ शकता किंवा त्या पेशंट्समध्ये दुसरी साईटवर इंजेक्शन देऊ शकतात. तर आता इंजेक्शननी IVF मध्ये इंजेक्शन दिल्यावर भरपूर प्रमाणे पहिल्यासारखं दुखत नाही, त्यामुळे this is a better option.